ताप तुंतुण्याचा,
तपावर थाप तुंतुण्याचा,
तपावर ताप तुंतुण्याचा,
तपावर थाप तुंतुण्याचा,
शाहिरा महाराष्ट्राचा प्राण,
शाहिरा महाराष्ट्राचा प्राण,
शाहिरा महाराष्ट्राचा प्राण.
शाहिरा महाराष्ट्राचा प्राण.
शिवप्रभूचा गातो गुणगान दिराजी जी जी.
शिवप्रभूचे गात गुणगान दिरहाजी, शिवप्रभूच्या गात गुणगान दिरहाजी, शिवप्रभूच्या गात गुणगान दिरहाजी.
ओ वीरतानच गातो गुणगान दिराजी जी जी.
शिव गुरुच गात गुणगान दी दी, शिव प्रभूचा गात गुणगान दिरादी, शिव प्रभूचा गात गुणगान दिरादी दी.
ओ अधीन मन साधू संताला, ओ अधीन मन साधू संताला, ज्ञानेश्वराला, एकनाथाला, रामदासाला, रामदासाला,
हा
तुकाराम गाडगे बाबांच्या गुरुचरणाला दिरा.
ला दिरादी दी गुरु चरणाला दिरादी, गुरु चरणाला दिरादी, नाला दिरादी दिरादी.
गुरुचरण गुरुचरण
माझे नमन भारत मातेला,
ए
माझे नमन भारत मातेला, जिजा मातेला, शाहीर देशमुखांना, शाहीर देशमुखांना, देशमुखांच्या लागू चरणाला दिरा जी जी, लागू चरणाला दिरा.
भारत मातेला दिरादी दी लागू चरणाला दिरादी, लागू चरणाला दिरादी दी नाला दिरादी दिरादी.
लाग चरण लाग चरण
हा हा
ऐका मंडळी, लावलेला राजांचा पवाडा, आग्र्यावरून महाराजांची सुटका झालेली आहे आणि औरंगजेबाच्या तावडीतून राजे सही सलामत राजगडावरती परत आले.
पवाडा हो हो
राजे राजगडावर परत आल्यानंतरचा इतिहास मी तुमच्या समोर साजरा करत आहे. राजा राजगडावरती परत आले, आई साहेबांना आनंद झाला. कळकळून मिठी मारण्याला, कळकळून मिठी मारण्याला, जिजामाता घेते अलबला.
हा मारण्याला
हे आई तुळजा भवानी, माझे राजे मरणाच्या दारातून परत आलेले आहे आणि आता त्यांचा विनाश करण्यासाठी, यांचा सर्व विनाश करण्यासाठी माझ्या राजांनी जन्म घेतला आहे. आई तुळजा भवानी, माझ्या राजाला उदंड आयुष्य मिळू दे, माझ्या राजाला सुखात ठेव आई, माझ्या राजाला सुखात ठेव. राजे परत आल्यानंतर सगळ्यांना आनंद झालेला आहे, नोकर चाकरांना आनंद झालेला आहे, या राजगडावरती सगळ्यांना आनंद झालेला आहे. नंतर बघा मंडळी, राजे परत आल्यानंतर राजांनी काय केलं? स्वराज्याची पाहणी करण्याला,
हे
तो राजाची पाहणी करण्याला राजा निघाले फेरफटक्याला दिराजीजी,
जवळ फटक्याला दिरा दिदी जवळ फटक्याला दिरा जवळ फटक्याला दिरा दिदी जवळ फटक्याला दिरा दी दी
जी फेरफटक्याला दिराजीजी. मुक्कामी रायगडाला राजे परत आल्यानंतर प्रत्येक किल्ल्याची पाहणी करू लागले, प्रत्येक किल्ल्याच्या डागडुगीचा ध्यान करू लागले आणि मुक्कामी मुक्कामी रायगडावरती गेलेले आहे.
होय
तेव्हा इकडे काय घडलं? पहाटेचा समय होता आणि त्या पहाटेच्या वेळामध्ये कवळ्या कवळ्या उन्हामध्ये जिजामाता राजा गडाला, ओ जिजामाता राजा गडाला सहज बसल्या होत्या उन्हाला, यांनी पहिला किल्ला कोंढाण्याला. आई साहेबांची नजर त्या कोंढाण्या किल्ल्याकडे वळाली आणि या कोंढाण्या किल्ल्यावरती काय चालू होतं मंडळी?
हो.
उदयसिंग राजपूत, राजपूत धर्माचा, परंतु याने इस्लामी धर्म स्वीकारलेला आहे आणि या उदय भानाने कमल कुमारीला पळून आणलेला आहे, तलालखानामध्ये तिला उभं केलेलं आहे आणि नंगा नाच या कोंढाण्या किल्ल्यावरती सुरू आहे.
होय ए चार
हे आई, हे जिजामाताला कळून गेलं. आई साहेब दुखी झाल्या. हे आई, हे आई जगदंबे, आई तुळजा भवानी, हा आपल्यावरचा अत्याचार कधी थांबणार?
हो
हा अत्याचार थांबायला पाहिजे आई, हा अत्याचार थांबायला पाहिजे. आई साहेबांनी काय केलं? बाजूला असणारा महादेव, राम यांचा मुलगा, बोलवून घेतला महादेवाला, बोलवून घेतला महादेवाला, ताबडतोब जा राया गडाला, आमचा निरोप सांगा राजा शिवबाला, जर बसले आसम भोजनाला, जर बसले आसम भोजनाला, हात जाऊन या राजगडाला दिराजी जी, राजगडाला दिराजी
राधी दी तब चरणाला दी राधी दी तब चरणाला दी राधी दी दी
जी जी. राम यांचा मुलगा, त्याला आई साहेबांनी सांगितलं ताबडतोब रायगडावरती जा आणि राजांना आमचा निरोप द्या. आई साहेब दुखी आहे, आई साहेबांच्या डोळ्यामध्ये आसू आलेले आहे आणि आई साहेबांनी तुम्हाला ताबडतोब राजगडावरती बोलवलं. तो मावळा आई साहेबांचा निरोप घेऊन ताबडतोब रायगडाकडे निघालेला आहे. तिकडे राजे शिववासनावरती बसलेले होते. मुद्रा केला राजा शिवबाला, ओ मुद्रा केला राजा शिवबाला, मातेनी निरोप दिला, जर बसले आसम भोजनाला, जर बसले आसम भोजनाला, हात जाऊन या राजगडाला दिराजी याला दिराजी, या राजगडाला दिराजी जी.
राधी दी तब चरणाला दी राधी दी तब चरणाला
राजे आमचा तुम्हाला माना.
राजे, आई साहेब सुखी आहे. आई साहेबांच्या डोळ्यामध्ये आसू आलेले आहे आणि आई साहेबांनी तुम्हाला राजगडावरती बोलवलं. हे ऐकताच गडबडीनं राजा उठले, गडबडीनं राजा उठले. कुठल्या सेवकानं आई साहेबांचा अपमान केला, कुठल्या स्त्रीने कुठल्या स्त्रीने आई साहेबांचा मानभंग केला. गडबडीनं राजे उठले मंडळी. आणि राजांनी काय केलं, बाजूला असणारा जिरे टोप, तो जिरे टोप हातामध्ये घेतला आणि हा जिरे टोप डोक्यामध्ये घालत असताना काय घडलेलं आहे, हातातला टोप निसटला, हातातला टोप निसटला, टोप जमिनीवरती पडला आणि टोपामधील असणारे दर्शनी मोती मोती गळून पडला. राजांना अपशकुन घडला. परंतु बघा मंडळी, त्या टायमाला कर्तबगार माणसं अपशकुनला थांबत नव्हते. राजांनी काय केलं, राजांनी कृष्णा घोडीला टाच मारली. घोड्यावर स्वारी समय आला, घोड्यावर स्वारी समय आला. सह्याद्रीच्या दऱ्या कपारातून राजांचा घोडा दौडू लागला. सह्याद्रीच्या दऱ्या कपारातून राजांचा घोडा दौडू लागला. दिवस निघता आल्या राजगडाला, दिवस निघता आल्या राजगडाला, आधी राजीजी आले राजगडाला, आधी राजीजी आले राजगडाला, आधी राजीजी. राजे राजगडावरती आले. आई साहेबांना मुजरा केला. आई साहेब, आमचा तुम्हाला मानाचा मुजरा. आई साहेब, आम्हाला सांगा, कुठल्या सेवकांनी आपला अपमान केला, कुठल्या स्त्रीने तुमचा मानभंग केला, आम्हाला सांगा आई साहेब, आम्हाला सांगा. नाही रे शिवबा, आमचा कोणी अपमान केला नाही, आमचा कोणी मानभंग केला नाही. राजे शिवबा, आम्हाला सांगा, आमच्या प्राणात प्यारा असणारा कोंढाणा किल्ला कधी घ्याल राजे, कधी घ्याल? आई साहेबांच्या मनातली इच्छा राजांना समजली. राजे गप्प होऊन विचार करू लागले. एवढ्यामध्ये एवढ्यामध्ये आम्हाला त्या कोंढाण्या किल्ल्यावरती स्वारी करायची नव्हती. एवढ्यामध्ये एवढ्यामध्ये त्या मुघलांची कळा आम्हाला काढायची नव्हती. परंतु राजांना गप्प पाहून आऊसाहेब विचारत आहे, राजे शिवबा, तुम्ही गप्प का बसलात? तुम्ही काही बोलत का नाही राजे शिवबा? राजे शिवबा, या कोंढाण्या किल्ल्यावरती काय चाललंय राजे, तुम्हाला काही माहित आहे राजे? राजे शिवबा, या कोंढाण्या किल्ल्यावरती त्या उदयभानाने कमल कुमारीला पळून आणलेला आहे. दलाल खानामध्ये तिला उभं केलेलं आहे आणि नंगा नाच या कोंढाण्या किल्ल्यावरती सुरू आहे. राजे शिवबा, आपल्या हिंदवी स्वराज्यामध्ये असला अत्याचार शोभत नाही राजे, असला अत्याचार शोभत नाही राजे शिवबा. हा अत्याचार थांबायला पाहिजे राजे, हा अत्याचार थांबायला पाहिजे. हे ऐकताच राजांच्या तळपायाच्या मस्तकाला गेली. अरे राग आला राजांना. आऊसाहेब, किल्ला घेतला जाईल, काळजी नसावी. वचन दिलं मातेला, वचन दिलं मातेला, येणाऱ्या अष्टमीच्या दिवशी गडावरती स्वारी करू, नवमीच्या दिवशी गड ताब्यामध्ये घेऊ. काळजी नसावी आऊसाहेब, काळजी नसावी. आई साहेबांचा आणि राजांचं संभाषण चालू असताना त्या ठिकाणी कोण आलं मंडळी? उमर ठेवून मावळा आलेला, उमर ठेवून मावळा आलेला, मुद्रा केला शिवाजी राजाला दिराजीजी, शिवाजी राजाला दिराजीजी. राजे आमचा तुम्हाला मानाचा मुद्रा. राजे शिवकृपेने व तुळजा भवानीच्या आशीर्वादाने आमच्या घरी शुभ कार्य आरंभलेलं आहे. राजे शिवबा तुम्ही याल व वधूवरांना आशीर्वाद द्याल व तुमच्या पदस्पर्शाने आमचं गाव पवित्र कराल. राजे तुमच्या भगव्या झेंड्याचा शिपाई तानाजी मालुसरे, तानाजी मालुसरे. राजे काहीच बोलले नव्हते. अनमोल पाहून राजांना, अनमोल पाहून राजांना मामा काय म्हणताय? शैलार मामा म्हणत आहे, राजा शिवबा ताना आपल्या मुलाच्या लग्नाचा अक्षिदा घेऊन आलेला आहे. तुम्ही लग्नाला याल, अष्टमीचा मुहूर्त धरलेला आहे. तुम्ही लग्नाला याल व वधूवरांना आशीर्वाद द्याल व तुमच्या पदस्पर्शाने आमचं गाव पवित्र कराल. मामा या दिवशी आम्ही कोंढाण्या किल्ल्यावरती अक्षिदा टाकायचं वचन मासाहेबांना दिलंय आणि तानाच्या मुलाचं लग्न हे आम्हाला आताच कळलं. तानाने आपल्या मुलाच्या लग्नाचं शुभकार्य आवरावं, मग परत गडावर यावं. आम्ही आम्ही जातीने लढायला जाऊ. तानाजी काय म्हणताय? मुळीच नाही, राजाने जातीने लढायला जावं आणि आम्ही आम्ही तिकडे लग्न मंडपामध्ये वरबाप म्हणून मिरवावं, हे आम्हाला शोभल्या जात नाही. राजे राजे आधी लगीन कोंढाण्याचे, नंतर रायबाचे. असं म्हणल्यानंतर जिजामाता बोलल्या समय आला, जिजामाता बोलल्या समय आला, बरं झालं रे ताना रे तो आला. राजे शिवबा त्या मेल्या उदयभानाची मस्ती जिरवायचं काम माझा ताना करील. दे आज्ञा तानाला. आई साहेबांचा आदेश आणि तानाचा आग्रह होता म्हणून राजाने तानाला आज्ञा दिली. अरे राजाने कमरेचा शेला काढला, शेला त्या तानाला दिला आणि सांगितलं, जा ताना जा, कोंढाण्या किल्ल्यावरती स्वारी करा, येणाऱ्या अष्टमीच्या दिवशी गडावरती स्वारी करा, नवमीच्या दिवशी गड ताब्यामध्ये घ्या.
आता आई साहेबांचा आणि राजांचा आशीर्वाद घेऊन ताना आपल्या गावी परत निघालेला आहे. सह्याद्रीच्या खुशीकडीमध्ये असणार हे गाव कोणी उमरठ म्हणत तर कोणी उमरटा म्हणत. तर ताना आपल्या उमरट्या गावी परत निघालेला आहे. आता या उमरट्या गावी काय चालू होतं मंडळी? तानाजीच्या घरी लग्नाची लगनगाई, लग्न मंडप सजलेला आहे, वराडी मंडळी आलेली आहे आणि या नवरदेव मुलाला हळद लागलेली आहे. परंतु तानाजीच्या पत्नीचं लक्ष होत गडावरती अक्षिता घेऊन गेलेले मावळे हे अजून सुद्धा परत का येत नाही. तितक्यात तिला कळलं मावळे परत आले पण हे लग्नासाठी का थांबत नाही. मग या लग्न मंडपामध्ये वार्ता पसरली की तानाजी मालुसरे आपल्या मुलाचं लग्न सोडून कोंढाण्या किल्ल्यावरती स्वारी करायला निघाले. ही वार्ता पांगत पांगत त्यांच्या धर्मपत्नीच्या कानावर गेली की आपले पती आपल्या मुलाचं लग्न सोडून कोंढाण्या किल्ल्यावरती स्वारी करायला निघाले. तितक्यात बाई धावतच आली आणि विचारू लागली, अहो अहो मी काय म्हणते, अहो मी ऐकलं ते खरं आहे का? काय ऐकलं तुम्ही? अहो म्हणे तुम्ही कोंढाण्या किल्ल्यावरती स्वारी करायला निघाला तो. हो, आम्ही कोंढाण्या किल्ल्यावरती स्वारी करायला निघालो. काय हो, तुम्हाला काही अक्कल गिक्कल आहे का नाही थोडीफार? काय म्हणालीस? अहो अहो रागलाच वाटतं. अहो तसं नाही, अहो आपल्या मुलाचं लग्न दोन दिवसावर लग्न आलंय हो, पाहुणे मंडळी आलेले आहे आणि तुम्ही खुशाल आपल्या मुलाचं लग्न सोडून कोंढाण्या किल्ल्यावरती स्वारी करायला निघालात. अगं तिकडं मराठ्यांचा धनी संकटात असताना आम्ही इकडे ह्या लग्न मंडपामध्ये वरबाप म्हणून मिरवावं हे आम्हाला शोभल्या जात नाही. चला कपडे आणा आमचे. बघा मंडळी, नवऱ्याचा करारी आवाज ऐकून बाईना पुन्हा पुन्हा चबर चबर केलं नाही. तानाजीच्या पत्नीला कपडे आणून दिले, तानाजीना पोशाख केला आणि रणांगणात जाणाऱ्या पतीला बाईना ताबडतोब पंचारतीचं ताट सजवलं. आणि बाई आपल्या नवऱ्याचं कुंकू तिलक करत असताना काय घडलेलं आहे, बाई आपल्या नवऱ्याला ओळू लागली. अरे ताटातली निरंजनी विजली, कुंकाचा करंडा खाली पडला. नाथ नाथ, हे बघा ना काय झालं नाथ, अपशकुन, तुम्ही लढायला जाऊ नका, तुम्ही लढायला जाऊ नका बाई, तुम्ही लढायला जाऊ नका. अरे तू उलकट आहेस, अरे ताटातली निरंजनी विजली, कुंकाचा करंडा खाली पडला म्हणजे आम्ही मेलो, आणि नाही विजली तर आम्ही जिवंत.
अरे चला अपशकुन मानतेस ना, तर तानाजीना काय केलं? अरे तुमच्या आमच्यासाठी तानाजीना काय केलं? अरे आपल्याच हाताने आपल्या पत्नीच्या कंपाळाचं कुंकू पुसून टाकलं आणि सांगितलं येतो आम्ही, आलो परत तर लावा कुंकू. हर हर
महादेव महादेव.
हर हर तानाजी वीर गरजला, तानाजी वीर गरजला, सूर्याजी बंधू त्याच्या संगतीला, शैलार मामा होता जोडीला, अपशकुन झाला तानाला, झाला तानाला धीराजी झाला तानाला धीराजी.
झाला ताना अरे तानाला दिर्यादी.
सूर्याजी बंधू शैलार मामा अनेक मावळे संगतीला घेऊन तानाजी कोंढाण्या किल्ल्यावरती स्वारी करायला निघाले होते. आता हे मावळे अर्ध्या रस्त्यापर्यंत पोहोचलेले आहे. आता अर्ध्या रस्त्यापर्यंत पोहोचल्यानंतर तानाजीला काय घडलेलं आहे? अपशकुन आकाशामध्ये टिटली वरडायला लागलेली आहे, गुब्बड घुंगू लागली, पिंगळ्या भविष्य सांगू लागला, ताना ताना माग फिर, समोर तुझा मृत्यू होणार आहे. ताना माग फिर. मरणाची भीती भेडाला, मरणाची भीती भेडाला, तानाजी नाही घाबरला, सरळ मार्गाने कोंढाण्यात धरीला धीराजी मार्ग धरीला धीराजी. तानाजी घाबरले नाही, डगमगले नाही, सरळ मार्ग त्या कोंढाण्याचा धरलेला आहे. आता हे मावळे अर्ध्या रस्त्यापर्यंत, आता हे मावळे कोंढाण्याच्या पायथ्याशी आलेले आहे. आता या कोंढाण्याच्या पायथ्याशी आल्यानंतर या कोंढाण्या किल्ल्यावरती चौबाजून तटबंदी आहे, चौबाजून तटपाडा आहे. मग या कोंढाण्या किल्ल्यावरती जायचं कसं? या कोंढाण्या किल्ल्याची माहिती काढण्यासाठी तानाजींना काय केलं, आपल्या पथकातून बाजूला झाले, दोन चार मावळ्या संगतीला घेतले, गोंधळ्याचा वेत धरीला, गोंधळ्याचा वेत धरीला, कवड्याच्या माळा घंटाला, हातामध्ये कोट पेटवला, अंगामध्ये अंगरटा घातल्या, गळ्यामध्ये कवड्याच्या माळा घातल्या, गोंधळ्याचा वेत धरीला,
हा
हा येता दिलाय
गोंधळ्याचा वेत धरीला, किल्ल्याची माहिती घेण्याला म्हणून गेले कोळीवाड्याला, गेले कोळीवाड्याला, गेले कोळीवाड्याला धीराजी.
वाड्याला तिऱ्यादी कोळी वाड्याला कोळी
या कोंढाण्या किल्ल्याची माहिती काढण्यासाठी तानाजी गोंधळ्याच्या रूपामध्ये या कोळीवाड्यामध्ये आलेले आहे.
काढण्यासाठी हा
आता या कोळीवाड्यामध्ये दोन छोटे छोटे मुलं, विट्या आणि खंड्या नावाचे दोन छोटे छोटे मुलं खेळ खेळत होते.
हा
या कोळ्याच्या मुलांनी त्यांना बघितलं, जसे पळत गेले तसे खंडोजी नाईक काकांच्या वाड्याला.
हा बर
ओ काका काका गोंधळी आलाय गोंधळी, आणि असं वाजवायचं पण आहे त्यांच्याकडे, समळम बमळम समळम बमळम.
हा गोंधळी आला. हा संबळांग ढंबळांग संबळांग ढंबळांग संबळांग ढंबळांग.
खंडोजी नाईक काका म्हणताय, ए पोरांनो जा त्या गोंधळ्यांना सांगा काकांनी वाड्यावरती बोलावलं.
हा हा काय
मंडळी खंडोजी नाईक काकांच्या वाड्यावरती येऊन पोहोचलेले आहे.
हा.
राम राम आम्ही तुळजापूरचा गोंधळी आलो होतो कोकणात जागरण गोंधळ घालण्यासाठी, पण आम्हाला रात्र झाली म्हणून आलो की तुमच्या वाड्यावरती मुक्कामाला.
राम राम. बर. असं. हा. हा.
गोंधळी आहे वो, अहो गोंधळ घालता, अहो घाला की तर गोंधळ.
हा. बर.
आम्ही अंबाबाईला नवस बोललो होतो, गोंधळ घालू म्हणलो होतो, पण आम्हाला त्या टायमाला गोंधळी भेटले नाही.
हा. असं. बर.
आता अंबाबाईचीच कृपा, आलाय तुम्ही गोंधळी तर घालूया गोंधळ.
हा. हा. द्या घालून.
या संपूर्ण कोळीवाड्यामध्ये वार्ता पसरली.
हा.
आजच्या रात्रीला खंडोजी नाईक काकांच्या वाड्यावरती गोंधळ आहे. गोंधळी आलाय, गोंधळ आहे, गोंधळी आलाय, गोंधळ आहे.
हा. गोंधळ.
ये समधी कोळी लोक आजच्या रात्रीला खंडोजी नाईक काकांच्या वाड्यावरती गोंधळ ऐकण्यासाठी आलेले आहे.
हा.
मग आता पारंपरिक पद्धतीने चौक भरला गेला, बेल भंडारा उधळण्यात आला. आई उधळ गोंधळी गोंधळी आम्ही आंबेचे गोंधळी,
अरे गोंधळी गोंधळी आम्ही आंब्याचे गोंधळी, हा गोंधळी गोंधळी आम्ही आंब्याचे गोंधळी, हा
आंब्याचे गोंधळी.
आमच्या घालावा गोंधळ वासुदेव हरिनाम संबळ,
गोंधळ वसुदेवा.
आमच्या गोंधळाला येऊ,
पास घाला जेऊ तुझ्या गोंधळाला येऊ,
पास घाला जेऊ तुमच्या गोंधळाला येऊ,
तुझ्या गोंधळाला येऊ, तुझ्या गोंधळाला येऊ,
तुझ्या गोंधळाला येऊ, तुझ्या गोंधळाला येऊ.
गोंधळ रंगल्या गेलेला आहे.
हा.
ये समधी कोळी लोक गोंधळ ऐकण्यामध्ये मग्न झालेले आहे. आता तानाजी म्हणताय या शांत बसणाऱ्या कोळ्यांना जरा चिमटा घेऊन बघाव.
हा. बर.
तानाजी काय म्हणताय?
काय?
कशी झोप लागली मर्दाला, कशी झोप लागली मर्दाला, इजाड्यानं न्याचा लगोडी आला, टाटा टाटा बरा वांगड्याला, लाज नाही वाटत मिशा राखाला, आया वहिनी द्या त्या वैर्याला ती राजीजी, र्याला ती राजीजी, द्या त्या वैर्याला ती राजीजी.
ए ए मर्दाला याला वांगड्याला राजी दया वैर्याला दिराजी दया वैर्याला दिराजी.
अरे ही जाण्यानो लुगडी न्याचा लुगडी, अरे हातामध्ये बांगड्या भरा बांगड्या, लाज नाही वाटत मिशा राखाला, आया बहिणी द्या त्या वैर्याला.
हा. हा. बरा. हा. बर.
ये समधी कोळी लोक घाबरली.
हा.
आबा बाबा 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 बाबा, हा काय प्रकार म्हणायचा? अरे गोंधळी म्हणाव तर बमटण्याच्या बमटण्या दिसताय, आणि नाही म्हणाव तर पोषक यांचा गोंधळ्याचा.
हा. गोंधळाचा.
अरे बाबा तुम्ही हाय कोण नाही कोण, तुमच्या नावागावाला सांगा.
हा. बर.
तानाजी म्हणताय अजून सुद्धा तुम्ही आम्हाला ओळखलं नाही, आमचा परिचय तुम्हाला पाहिजे तर सांगतो ऐका.
नाही. हा.
तानाजी म्हणता देहाला, तानाजी म्हणता देहाला, सूर्याजी बंधू माझ्या संगतीला, शैलार मामा माझ्या जोडीला, किल्ल्याची माहिती घेण्याला म्हणून आलो कोळी वाड्याला दिराजीजी, वाड्याला दिराजीजी, आलो कोळी वाड्याला दिराजीजी.
आला. कोळी वाड्याला दिराजी, कोळी वाड्याला दिराजी.
या कोंढाण्या किल्ल्याची माहिती काढण्यासाठी आम्ही गोंधळाच्या रूपामध्ये या कोळीवाड्यामध्ये आलेलो आहे. तर तुम्ही आम्हाला या कोंढाण्या किल्ल्याची माहिती द्याल का?
हा.
हे कोळी लोक म्हणताय शिवाजी राजासाठी हा कोळीवाडा आपला प्राणी अर्पण करून देईन. मग या संपूर्ण हे कोळी लोक म्हणताय, या कोळी लोकांनी संपूर्ण माहिती तानाजीला सांगितलेली आहे. आता नरवीर तानाजी आपल्या फौजेमध्ये आलेला आहे.
हा.
कोळ्यांनी सांगितलेली माहिती मावळ्यांना कथन करताय.
बर. कस?
गोंडकिनी नावाचा कडा तुटलेला आहे.
हा हा.
या कड्यातून वरती जाता येईल, परंतु याला दोर लावता आला पाहिजे.
मग
मग हा दोर कसा लावता येईल?
छत्रपती शिवाजी महाराज की जय.